नमस्कार. gurupaurnimaच्या सर्वांना शुभेच्छा. आपण बरेच जण आता स्टेटसवरून किंवा मोबाईलवरून एकमेकांना शुभेच्छा देतो आणि प्रत्येक वेळेला एक असं वाटतं की गुरु म्हणजे ऋषीमुनी असतात किंवा आपले आध्यात्मिक गुरु असतात, त्यांना आपण गुरु म्हणतो. पण एक सध्याच्या काळात मला असं वाटतं की जिथे वारंवार घातपात होत आहेत, दहशतवाद सगळीकडे बोकाळलेला आहे, भ्रष्टाचार आहे, फसवाफसवी आहे, बेरोजगारीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, आत्महत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे, अशा सगळ्या नकारात्मक परिस्थितीमध्ये तुम्हाला सावरून नेणारा तुमचा गुरु ठरू शकतो, नक्कीच ठरू शकतो. म्हणजे जसं प्लेन क्रॅशमध्ये आपण इंजिनला थ्रस्ट मिळाली नाही म्हणून इंजिन वर उडालं नाही आणि म्हणून अपघात झाला असं बातम्या आपण ऐकतो, त्याच पद्धतीने तुमच्या आयुष्याला सुद्धा एक थ्रस्ट मिळण्यासाठी किंवा त्याला वर नेण्यासाठी कोणीतरी मदतनीस अपेक्षित असतो आणि हा मदतनीस तुमच्या आमच्यापैकी कोणीसुद्धा होऊ शकतो. आज gurupaurnimaच्या निमित्ताने मला हे आवर्जून सांगावंसं वाटतं, केवळ पैसा किंवा भौतिक सुख देणारा तुम्हाला तो गुरु असतो किंवा तो मेंटर असतो असं अजिबात नाही, पण तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, तुम्ही चुकीच्या वाटेवर जात आहात किंवा पुढे तुमचं नुकसान होणार आहे याचं भाकीत तुम्हाला आधी सांगून तुम्हाला सजग करणारा, सतर्क करणारा हा सुद्धा तुमचा गुरु असू शकतो. नुकतंच माझ्या एका मित्राने मला उदाहरण सांगितलं की ऑनलाईन गेम्स किंवा जुगार यापासून आपण वाचावं म्हणून एका मित्राने खूप प्रयत्न केला, त्यांची मैत्री तुटली आणि त्याचं पर्यवसान असं झालं की तो कर्जबाजारी झाला, जो दुसरा मित्र होता तो. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या हिताचं काय, तुमच्या भल्याचं काय हे सांगणं हे सुद्धा आज खूप गरजेचं झालेलं आहे आणि ते सांगणारा कोणी जरी असेल तर मला वाटतं की तो तुमचा खरा गुरु होऊ शकतो. gurupaurnimaच्या निमित्ताने मला हेच सांगायचं होतं. त्याचबरोबर माझ्या आयुष्यातले जे मेंटर्स किंवा माझ्या आयुष्यातले जे गुरु आले, घरात आईवडिलांनंतर मग शाळेतले शिक्षक, कॉलेजमधले प्रोफेसर्स आणि वर्किंग लाईफ तुमचं सुरू झाल्यानंतर जे जे मेंटर्स तुम्हाला भेटले त्या सगळ्यांना आज मला धन्यवाद द्यावेसे वाटत आहेत. आज त्यांचं आभार मानावेसे वाटतात, अभिनंदन करावंसं वाटतंय, कारण आपल्या जडणघडणीमध्ये त्यांचा वाटा हा खूप सिंहाचा असतो. कदाचित एकाचं नाव घेतलं तर दुसऱ्यावर अन्याय होईल म्हणून सगळ्यांचं नाव घेता येत नाही, पण नक्कीच मला मनापासून धन्यवाद द्यावेसे वाटतात. आणि ही संगत किंवा अशा प्रकारचं ज्याला आपण म्हणतो मेंटरशिप ही प्रत्येकाला मिळावी अशी प्रार्थना या निमित्ताने मी करतो. धन्यवाद.